नमस्कार मित्रांनो, मी रोशन गाणार आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे तळेगाव दशासर इथे विदर्भ केसरी शंकर पट पाहण्यासाठी. तर आपण आलो आता मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यात तळेगाव दशासर हे गाव वसले आहे. तळेगावपासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर शंकर पट ह्या इथं भरल्या जाते आणि यात्रा पण नदीच्या साईडच्या काठावर. शंकर पट आणि यात्रा याची रंगत एकदा तळेगाव दशासर इथं आणखी आली आहे मित्रांनो. तसंच मित्रांनो, शंकरपटाची धमाल पाहण्यासाठी अमरावतीसह यवतमाळ, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यातील अनेक गावातून लोकांची गर्दी पाहायला इथं आपल्याला मिळते. हे कोणतं वाहन आहे सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. याच्यातनी मस्त स्वर्गच दिसते बसला की. आता जाऊ आपण समोर. यात्रेत तुम्ही गर्दी पाहू शकता आता. आणि झुल्यात कधी बसले आहे का कमेंटमध्ये पण नक्की सांगा. हे आहे मित्रांनो मस्त लहान लेकराचा उड्या मारायचं ठिकाण आणि 99 रुपयात इथं भेटते घडी. चला आता आपण जाऊ यात्रेमध्ये. यात्रेमध्ये गेल्यावर आपल्याला खूप काही पाहायला मिळते. 50 रुपयातनी 50 रुपयात चप्पल घ्या कोणती पण. तळेगाव येथील लोकांनी व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही पाहू शकता टॅटूवाले तर इतके आले होते का बोलायचं काम नाही. मग तहान लागलं तर पेलं ज्यूस. ज्यूस पेल्याच्या नंतर आणखी आलो आपण समोर. समोर आल्याच्या नंतर इथं 250 रुपयात होते बूट, एकच नंबरवाले. आणि चपला पण स्वस्तच होत्या, 100 रुपयातनी चप्पल म्हणे हे. मग समोर आलो तर भेटले आपल्याला फुलं. हे होते 120 रुपये जोडी, कोणते पण घ्या. आणि प्लेटा पण इथं आपल्याला म्हणजे असे घरचे लागणारे वस्तू आपल्याला अनेक इथं खरेदी करायला भेटते. आणि लहान लेकराचे खेळणे तर एवढे होते बोलायचं काम नाही. 10 रुपयातनी सेल म्हणे समोर आलं का कोणती बी वस्तू घ्या, तुम्ही पाहू शकता. आणि समोर आलो 30 रुपयाचे म्हणे कोणते बी कंगन घ्या. पहा किती रंगीबेरंगी कंगन आहे तर. आणि समोर आलो तर हे घराला लावण्यासाठी सजावासाठी फुलं आहे. आणि हे होते 120 रुपये जोडी, घ्या पाहून. आणि गर्दी तुम्ही पाहू शकता किती आहे तर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन ऑन करा मित्रांनो.
हर्राशी माल तर बोलायचं कामच नाही यात्रेतनी. मित्रांनो, तळेगाव दशासर येथील शंकरपटाचे 150हून अधिक वर्ष पेक्षाही जुनी परंपरा आहे आणि 4 ते 5 दिवस यात्रासह हा उत्सव चालू असतो. समोर आलो तर मित्रांनो, इथं म्हणे 150 रुपयात चप्पल आणि 10 रुपयातनी समोर आलं तर कोणतं बी वस्तू. या शंकरपटादरम्यान पहिले 3 दिवस हे पुरुषांचे शंकरपट आहे आणि अखेरच्या दिवशी खास महिलांचा शंकरपट या यात्रेतनी रंगतो. मग 5 रुपयातनी आणखी कोणती बी वस्तू 5 रुपयातनी पाहू शकता तुम्ही. काय घ्यावं काही समजत नाही. बोलू राहिला होता त्याच्या बायको संग, काय बोलू राहिला त्यालाच माहीत. कोणीच नव्हतं दुकानात, बोलण्यातच गुंग होता. समोर होते पडदे न झुंबर मस्त 150 रुपयातनी, 150 200 घ्या पाहून. यात्रेतनी एवढी मरणाची गर्दी होती का पाय बी टाकायला भेटत नव्हता. तुम्ही पाहू शकता. समोर आलो तर पाहू शकता, हे मस्त होतं पडदे इकडं अजून आणि फोटो बी आपल्याला अनेक देवांचे इथं पाहायला भेटतले होते. कोणता बी फोटो घ्या. समोर आलो तर मग समोर होता बॅटवाला, बॅट घेऊन घेतली मग एक 200 रुपयाची मस्त. लागली होती मित्रांनो भूक, तर कुपन घेतलं फाडून आणि केला मग नाश्ता मस्त दाबून नाश्ता केला आणि मग निघालो आपण शंकरपटाकडं. मित्रांनो, तळेगाव दशासर येथे पुरुषांचा शंकरपटाची परंपरा असताना सर्वात आधी भारती येवले या महिलेने या पटात धुरकरी म्हणून कामगिरी बजावली होती. मित्रांनो, त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या क्रांतीबेन जोशी यांना सुद्धा या पटात सहभागी झाली होती. लोक आशिक पाहना तुम्ही किती आहे पटाचे, झाडा चढून आहे. शंकरपटाची गर्दी पाहता तळेगाव दशासर येथील कुशल सुधार मंडळाने दिवंगत अध्यक्ष रावसाहेब देशमुख यांना 2000 वर्षामध्ये महिलांकरिता एक दिवसीय शंकरपटाला सुरुवात केली. आज या पटाने भव्य रूप घेतलेले आहे. त्या दिवशी इथं महिलांचा शंकरपट भरवल्या जाते. विदर्भातील अमरावती, यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यातून महिला धुरकरी या शंकरपटात सहभागी होतात. घेतला आपण व्हिडिओ बैलासंग मस्त. बैल पण पहा तुम्ही, आपण आला आता रंगारंगीची इकडे बैल पाहिले. शंकरपट पटकवणाऱ्या बैलजोडीला संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय महत्त्व दिले जाते. पेंडोलाईच्या साईडनंच आहे मित्रांनो नदी. आंघोळ पाणी करायचे इकडे काही टेन्शन नाही. आणि त्याची पण तळेगाव येथील या यात्रेत शेतकरी बैलांची खरेदी विक्री देखील केली जाते. या यात्रेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे शेतीसाठी व बैलांना लागणाऱ्या विविध वस्तूंची विक्री देखील तळेगाव दशासर येथे यात्रेत होते मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे पोळ्यासाठी लागणाऱ्या बैलांचा साज, गवरणी, वखरणी, जू अशा लाकडी साहित्यांची खरेदी करण्यासाठी विदर्भातील शेतकरी या यात्रेत प्रामुख्याने येत असते. 4 दिवसी चालणाऱ्या या यात्रेत कोट्यावधी रुपयांची उलाढाल होत असते. इथे आपल्याला कोल्हापुरी चप्पल पण पाहायला भेटते मित्रांनो आणि बूट पण. 1200 रुपयाची चप्पल म्हणे मित्रांनो विचारली तर. बैलांची आपण या ठिकाणी कोणत्या पण वस्तू लागणाऱ्या इथं आपल्याला उपलब्ध आहे मित्रांनो, शेतीसाठी वगैरे तुम्ही पाहू शकता. दोरं लागणारे बैलाला जेवढ्या वस्तू आहे ते इथं आपल्याला पाहायला भेटते आणि खरेदी पण करू शकतो. विदर्भ केसरी जंगी शंकर पट व यात्रा महोत्सव. मित्रांनो, तळेगाव दशासर येथील शंकरपटाची व यात्रेची सुरुवात संक्रांती पासून सुरू होते आणि 4 ते 5 दिवस हे उत्सव चालतो. गर्दी पण बोलायचं काम नाही आणि ऊन पण बोलायचं काम नाही मित्रांनो, तरी लोकांची गर्दी तुम्ही पाहू शकता किती जोरात आहे तर. आणि दुसऱ्या साईडने या साईडने आहे मित्रांनो बैलांचं पूर्ण सामान आपल्याला इथं पाहायला भेटते. खेळणे आणि बावले पण आपण इथं पाहू शकतो. आता आपण चाललो समोर. समोर गेल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपल्याला भेटले आपले सबस्क्रायबर. समोरच्याच ठिकाणी आहे आपल्याला बजरंगबलीचं छोटंवालं मंदिर पाहायला भेटते आणि त्याच साईडनं नागाची मूर्त पण आपल्याला पाहायला भेटते. समोर गेलो का मित्रांनो आपल्याला नंदीचे दर्शन होते आणि त्याच समोरून भुयारामध्ये जाण्यासाठी खाली रस्ता दिलेला आहे, म्हणजे खालच्या साईडनं आपल्याला एक मंदिर पाहायला भेटते, तुम्ही पाहू शकता. इथं आपल्याला दर्शन होते मित्रांनो पिंड आणि नागदेवताचं, तुम्ही पाहू शकता आता. आणि दुसऱ्या साईडनं वरती येण्यासाठी आहे रस्ता. आता आपण आलो आणखी यात्रेमध्ये. इकडे आपल्याला छोटे छोटे वस्तू आणि साठी लागणाऱ्या वस्तू पण इकडं पाहायला मिळते. आणखी आलो आपण आता पट पाहिले, तर पहा मग आता पट. या पटात लोक पाहण्यासाठी दूर दूर येत असते मित्रांनो. आणि दुसऱ्या साईडने आलो तर पाहू शकता तुम्ही लोक आशिक किती आहे तर पटाचे, झाडावर चढून वरत मस्त पाहत आहे. मग आता पट.
पट पाहण्यासाठी गर्दी तर एवढी जोरात आहे की बोलायचं काम नाही. कोरोनाच्या काळात मित्रांनो 2-3 वर्ष हा पट बंद होता. सुरू झाला तसाच लोकांमध्ये आणखी एक उत्साह निर्माण झाला. आता 3 वर्षापासून आणखी हा पट चालू आहे. मित्रांनो, ब्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल बटन नक्की दाबा. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.